नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
पवारांनी या भाषणामध्ये शरद पवारांना दैवत म्हटलं, आपलं श्रद्धास्थान आहे Sharad Pawar असं म्हटलं, पण त्यांनी थेट या श्रद्धास्थानावर, या दैवतावरच हल्ला केला. दोन त्यांचे प्रमुख मुद्दे होते. एक तर शरद पवारांच्या वयाचा मुद्दा. Ajit Pawar एकसारखं हे म्हणत होते की आता तुमचा काळ संपलाय, आता तुमचं वय झालंय. त्यांनी हाही उल्लेख केला की माणसाचं काम करण्याचं वय किती असतं, पंचवीस ते पंच्याहत्तर हे असतं. दुसऱ्या वेळेला हाही उल्लेख केला की भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा पंच्याहत्तर नंतर निवृत्त होत आहेत. त्यांनी लालकृष्ण अडवाणीचं उदाहरण दिलं. त्यांना हे सांगायचं होतं की या भाषणामध्ये शरद पवारांना दैवत म्हटलं, आपलं श्रद्धास्थान आहे Sharad Pawar असं म्हटलं, पण त्यांनी थेट या श्रद्धास्थानावर, या दैवतावरच हल्ला केला. दोन त्यांचे प्रमुख मुद्दे होते. एक तर शरद पवारांच्या वयाचा मुद्दा. Ajit Pawar एकसारखं हे म्हणत होते की आता तुमचा काळ संपलाय, आता तुमचं वय झालंय. त्यांनी हाही उल्लेख केला की माणसाचं काम करण्याचं वय किती असतं, पंचवीस ते पंच्याहत्तर हे असतं. दुसऱ्या वेळेला हाही उल्लेख केला की भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा पंच्याहत्तर नंतर निवृत्त होत आहेत. त्यांनी लालकृष्ण अडवाणीचं उदाहरण दिलं. त्यांना हे सांगायचं होतं की Sharad Pawar आज त्र्याऐंशी वर्षाचे झाले तरी सुद्धा आपलं पद, आपली खुर्ची पक्षातली सोडायला तयार नाहीयेत. त्यांचा महत्वाचा मुद्दा होता की Sharad Pawar निवृत्त का होत नाहीयेत, हा पहिला महत्वाचा मुद्दा. Sharad Pawar निवृत्त का होत नाहीयेत असं म्हणत म्हणत त्यांनी जे टोले मारले ते ऐकण्यासारखे होते. मी तुम्हाला त्यांचे काही डायलॉगच इथे वाचून दाखवतो. त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर तुमचा विश्वास नाहीये का, आम्ही काम करू शकत नाही का, तुम्ही राजीनामा देता मग तो काय परत घेण्यासाठी देता काय? माणसाला पंचवीस ते पंच्याहत्तर या वयामध्ये उत्साह असतो, त्यानंतर उत्साह नसतो असं त्यांना सुचवायचं होतं. म्हणजे शरद पवारांना उत्साह नाही असं त्यांचं म्हणणं होतं. शरद पवारांनी आता निवृत्त व्हायला पाहिजे असं त्यांनी शरद पवारांनी राजीनामा दिला त्या दिवशी सांगितलं होतं. एक गोष्ट आहे अजित पवारांची, त्यांनी आजही सांगितलं मी खोटं बोललो हे तर पवार हे नाव लावणार नाही. ते खोटं बोलत नव्हते, ते अतिशय स्पष्टपणे बोलत होते. त्यांनी आपल्या काकांचे जे वाभाडे काढले किंवा वस्त्रहरण केलं त्यामध्ये आयुष्यभराची खंत होती, आयुष्यभराचा उद्वेग होता. आपल्या काकांना ते एवढं कधी मोकळेपणाने बोललेही नसतील, खाजगीत तर बोलले नसतील. एक दरारा आहे शरद पवारांचा, खाजगीत बोलणं शक्यच नाही. पण आज जाहीर व्यासपीठावरून आयुष्यात पहिल्यांदा अजित पवारांनी शरद पवारांच्या राजकारणाचे वाभाडे काढले. ते असं म्हणाले की मी तुमच्या पोटी, म्हणजे आम्ही असं म्हणाले, आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, हा काय आमचा दोष आहे का? तुम्ही विश्रांती का घेत नाहीत? तुम्ही आता आम्हाला सल्ला द्यायला पाहिजे, तुम्ही आमचं दैवत आहात, आमच्या चुका जरूर दाखवा, मात्र तुम्ही विश्रांती घ्या, निवृत्त व्हा, असं त्यांचं म्हणणं होतं. जे ते शरद पवारांच्या राजीनाम्याच्या दिवशी बोलत होते, ज्याबद्दल त्यांनी समर्थकांच्या शिव्या खाल्ल्या, समर्थकांची टीका सहन केली, तीच भूमिका आज ते आपल्या भाषणातून सतत मांडत होते, हे लक्षात घ्या। म्हणजे इतकं उघडपणे शरद पवारांना निवृत्त व्हा, तुम्ही आता निवृत्त व्हा असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सोडाच, राष्ट्रवादीच्या विरोधातल्या एकाही पक्षातल्या नेत्यांनी सांगितलं नाहीये। ही सभ्यता सर्वांनीच पाळलेली आहे। शरद पवार हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, दोन नेते ज्यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे सहासष्ट साली सुरू झाला, एक शरद पवार आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे। त्यापैकी बाळासाहेब ठाकरे आता आपल्यात नाहीत, पण आजपर्यंत शरद पवार यांच्याविषयी एक आदर भावना सर्व पक्षात व्यक्त होत होती। भारतीय जनता पक्षाने आता ती आदर भावना ठेवली नाही। देवेंद्र फडणवीस त्यांच्याविषयी वाटेल ते बोलत असतात, पण आज अजित पवारांनी जवळजवळ देवेंद्र फडणवीस यांच्या कुत्सित सुरात सूर मिसळला। ते म्हणत होते, तुम्ही आमचं दैवत आहात, तुम्ही आमचे गुरु आहात, आम्हाला तुमच्याविषयी आदर आहे, पण असं म्हणत म्हणत आपल्या गुरुला थपडा मारण्याचे उद्योग त्यांनी केले। निवृत्त व्हा, निवृत्त व्हा हे जे त्यांनी खाजगीत म्हणत होते ते आपल्या सहकाऱ्यांशी की पवार साहेबांनी निवृत्त होईन, आता आपल्या हातात पक्ष सोपवला पाहिजे, असं ते अनेकांशी बोलायचे खाजगीमध्ये। ते आज त्यांनी शरद पवारांना जाहीरपणे सुनावलं। शरद पवारांना हे खूप लागणार आहे, कारण अजूनपर्यंत त्यांना असं कोणी सांगितलं नव्हतं। राज्याच्या राजकारणात तर नाहीच, पण राष्ट्रीय राजकारणात सुद्धा असा सल्ला दिला नव्हता। शरद पवारांचे माध्यमांमध्ये सुद्धा अनेक मित्र आहेत, अनेक संपादक त्यांच्या जवळ असतात, त्या संपादकांना ते खुश ठेवत असतात। त्यांनी सुद्धा शरद पवारांना तुम्ही निवृत्त व्हा असा सल्ला किंवा निवृत्त व्हा अशी मागणी त्यांच्यासाठी त्यांच्याकडे कोणी केलेली नाही। आज अजित पवारांनी सरळ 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 ही मागणी केली आणि शरद पवारांना एक जबरदस्त धक्का दिला। अजित पवारांनी दुसरा प्रहार केला शरद पवारांच्या राजकारणावर, म्हणजे त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजपर्यंत शरद पवारांचा सगळा जो राजकीय प्रवास आहे त्याचे वाभाडे काढले। शरद पवारांनी किती वेळा भूमिका बदलल्या, शरद पवारांनी भूमिका कशा दुटप्पीपणाच्या घेतल्या, त्यांच्या पाठी आम्ही कसे फरफटत गेलो याची सगळी कथा अजित पवारांनी सांगितली। अर्थात हे सांगताना ते काही कोडगेपणाने किंवा कोरडेपणाने बोलत नव्हते। काही वेळा त्यांना गदगदून येत होतं, काही वेळा ते भावनाविवश झाल्यासारखे दिसत होते। पण अजित पवार हे लक्षात घ्या, कठोर स्वभावाचे राजकारणी आहेत, त्यामुळे ते नरेंद्र मोदींसारखे नाट्यमय पद्धतीने रडणार नाहीत किंवा आणखी काही करणार नाहीत। पण आज काही वेळा त्यांना भावना अनावर होत होते हे दिसत होतं की आपण आपल्याला हे बोलताना किती वेदना होत आहेत हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होत होतं। पण अजित पवारांचा जो स्पष्ट वक्तेपणाचा स्वभाव आहे त्याचा तडाखा आजवर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, विरोधकांना बसत होता। आता तो त्यांच्या काकांनाच, त्यांच्या ज्यांनी त्यांना राजकारणात आणलं, ज्यांनी त्यांना राजकारणात वाढवलं, ज्यांनी त्यांना सर्व पदं दिली, ज्यांनी त्यांना रस्ता दाखवला बोट धरून, त्या शरद पवारांनाच त्यांचा हा तडाखा आज बसलेला आहे।
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून अजित पवारांनी सगळ्या घटनांची उजळणी केली। ते असं म्हणाले, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तर तुमच्या पक्षामध्ये, तुमच्या सरकारमध्ये, पुलोद सरकारमध्ये जनसंघ होता, मग आजच तुम्हाला भाजप का नकोसा झालाय? Ajit Pawar खरं तर एक्याण्णव साली राजकारणात आलेले, एक्याण्णव साली पहिल्यांदा ते खासदार झाले। राष्ट्रीय राजकारण त्यांना परवडलं नाही किंवा त्यामध्ये रस वाटला नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि ते नंतर आमदार झाले आणि मग महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ते सुरुवातीला राज्यमंत्री बनले। पण एक्याण्णव आधीच्या घटना सुद्धा त्यांनी सांगितल्या। Sharad Pawar पुलोद सरकार त्यांनी बनवलं, त्यामध्ये जनसंघ होता। त्यानंतर शहाऐंशी पर्यंत ते म्हणाले आम्ही विरोधी पक्षात होतो, शहाऐंशी साली आम्ही काँग्रेसमध्ये गेलो। पहिली दोन वर्ष आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळत नव्हतं, म्हणजे हा सगळा निर्देश त्यांचा शरद पवारांकडे होता, काकांकडे होता। पण दोन वर्षांनी राजीव गांधींनी ते दिलं, त्यानंतर आम्ही मुख्यमंत्री झालो, मंत्रिमंडळ बनवलं वगैरे वगैरे वगैरे। मग पुन्हा ते टोले हाणत राहिले शरद पवारांना की त्यांनी मंत्रिमंडळ कशी बनवली यावरून, बाहेरच्यांची कशी मदत घेतली, अपक्षांची कशी मदत घेतली। आणि नव्याण्णव साली अचानक तुम्हाला सोनिया गांधींच्या विदेशी नागरिकत्वाची आठवण झाली आणि तुम्ही बंड केलं असंही त्यांनी काकाला काकांना सुनावलं। आणि आम्ही तुमच्या पाठी आलो, आम्ही काहीही प्रश्न न विचारता आम्ही तुमच्या पाठी आलो। जेव्हा तुम्ही स्वाभिमानाचा मुद्दा मांडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढलात, काँग्रेसमधून बाहेर पडलात, याचीही त्यांनी आठवण करून दिली। दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकाहत्तर जागा निवडून आल्या होत्या, काँग्रेसच्या अडुसष्ट होत्या, राष्ट्रवादीच्या जागा जास्त होत्या, म्हणून राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळेल असं विलासराव देशमुखांना सोनिया गांधींनी सांगितलं होतं, पण ते मिळालंच नाही। शेवटी शरद पवारांनी काँग्रेसलाच मुख्यमंत्रीपद दिलं। असं का झालं असा प्रश्नही त्यांनी जाता जाता विचारला। त्यावेळी मी छोटा नेता होतो, आमच्या पक्षामध्ये छगन भुजबळ होते, पद्मसिंह पाटील होते, इतर लोक होते, त्यामुळे माझा काय मुख्यमंत्री पदावर दावा वगैरे नव्हता असंही ते म्हणाले। पण वस्तुस्थिती ही आहे की त्याही वेळी मुख्यमंत्रीपद अजित पवारांनाच मिळेल अशा चर्चा झाल्या होत्या। काही जणांनी फोन करून अजित पवारांचं अभिनंदनही केलं होतं। मात्र शरद पवारांनी दिल्लीत जाऊन भलतीच जी काय रणनीती आखली आणि तडजोड केली आणि प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रिपद दिलं। इथे काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळालं आणि राष्ट्रवादीची संधी उकली। त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला जर मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर पुढची अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचाच मुख्यमंत्री झाला असता, हे सांगायला ते विसरले नाही। ते असं सुचवत होते की समजा मला मुख्यमंत्री केलं असतं त्यावेळी शरद पवारांनी, तर मी राष्ट्रवादी काँग्रेसचा बळ, राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ एवढं वाढवलं असतं की पुन्हा मागे वळून पाहायची संधी आली नसती। सगळ्यात गमतीची गोष्ट ही आहे की दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस या तीन वेळेला शरद पवारांनी भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची मनस्थिती कशी तयार केली होती, वाटाघाटी कशा तयार केल्या होत्या, याचा गौप्यस्फोट त्यांनी आज केला।
अनेकांना पत्रकारांकडून ही गोष्ट माहिती होती, Sharad Pawar एका बाजूला राष्ट्रवादीशी सुद्धा बोलतायत, किंबहुना दोन हजार चौदा साली विधानसभेमध्ये शिवसेनेचा पाठिंबा नसताना देवेंद्र फडणवीस यांचं सरकार वाचलं ते राष्ट्रवादी काँग्रेसमुळे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसवर आजपर्यंत प्रखर टीका झालेली आहे, हे लक्षात घ्या. दोन हजार चौदाला शरद पवारांची भाजपबरोबर जायची तयारी होती, पण भाजपची शिवसेनेला सोडायची तयारी नव्हती, असा गौप्यस्फोट त्यांनी केला. दोन हजार सतराला तर ते म्हणाले की आमचं खातेवाटपही ठरलं होतं, आपल्याबरोबर कोण कोण नेते होते. मी तुम्हाला सांगेन, अजित पवारांचं अनकट भाषण अनेक चॅनलनी, अनेक वेब पोर्टलनी दिलेलं आहे, ते तुम्ही जरूर ऐका. राजकारण समजून घ्यायचं असेल तर काय काय झालंय याचा त्यांच्या दृष्टिकोनातून घेतलेला हा आढावा आहे. आणि Sharad Pawar जो डबल गेम खेळतात, जो काय म्हणतात डबल ढोलकी राजकारण ते खेळतात, त्याचा आढावा त्यांच्या पुतण्यांनीच घेतलाय, म्हणून तो महत्वाचा आहे, हे लक्षात घ्या. दोन हजार सतराला जर तर खातेवाटपही झालं होतं, मात्र ऐनवेळी शरद पवारांनी टोपी फिरवली. दोन हजार एकोणीसला एका उद्योगपतीच्या घरी बैठक झाली होती, त्या बैठकीनंतर भाजपबरोबर सरकार बनवायचं ठरलं होतं आणि जो पहाटेचा शपथविधी झाला तो शरद पवारांच्या संमतीने किंवा मूकसंमतीने झाला हे त्यांनी सांगून टाकलं. म्हणजे फडणवीस जे सांगतायत ते बरोबर आहेत. Sharad Pawar आज जे आजपर्यंत जे सांगत होते आपल्याला माहीत नाही वगैरे, ते खोटं आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. आता शरद पवारांनी गेल्या वेळेला म्हटलं की मी गुगली टाकला आणि या दोघांनाही फसवलं, दोघंही क्लीन बोल्ड झाले होते, हे शरद पवारांनी सांगितलं होतं. म्हणजे या सगळ्या घटना ज्या घडत होत्या, शरद पवारांनी भाजपबरोबर जाण्याचे सर्व दरवाजे उघडे ठेवले होते, हे अजित पवारांनी आज सांगून टाकलं.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।